विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती पद्मा निंगोट यांच्या नेतृत्वात उत्साहाने साजरी करण्यात आली. पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण बाबूराव कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. सामूहिक त्रिशरण वंदना यशोधरा भडके यांनी घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला हारार्पण राजू ढबाले, विजय बोके यांच्याकडून करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी केक कापून व फटाके फोडून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन पांडुरंग भडके यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला नागेश लोणारे व सर्व रहिवाशांकडून पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी दादाराव निंघोट, शंकर मोहोळ, सिद्धार्थ शेंडे, प्रणय बनसोड, राजू रंगारी, समर्थ ढेंगेकर, नलिनी बोके, मेघा ढबाले, मयुरी लोणारे, वंदना ओगले, तेजस्विनी ओगले, दीप्ती निंगोट, सुषमा बनसोड, माधुरी वासनिक, ज्योती ढेंगेकर, चित्रा कांबळे, दीपा कांबळे, कल्पना रंगारी, वृषाली लोणारे, समृद्धी लोणारे आदी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.